नमस्कार. महाराष्ट्रात मुख्यमंत्री कोण होणार, कुठलं खातं कुणाला जाणार याबाबत चर्चा सुरू आहे आणि काही दिवसात याचा उलगडा होईल. पण हे सर्व राजकीय वातावरण असतानाच एक अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळे हा मी व्हिडिओ करते आहे. या निर्णयाची माहिती आपल्या सर्वांना व्हावी असे मला वाटतं. हा निर्णय राजस्थान सरकारने घेतला आहे. राजस्थानमध्ये भाजपचं सरकार आहे आणि भजनलाल हे राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. राजस्थानने 2च दिवसापूर्वी राजस्थानच्या मंत्रिमंडळाने धर्मांतर विरोधी कायदा मंजूर केला. धर्मांतर विरोधी कायदा म्हणजे काय? म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं किंवा सामुदायिकपणे, म्हणजे एखादा हॉल घेतात आणि त्या हॉलमध्ये खूप जणांना बोलवलं जातं आणि त्या सर्वांचं धर्मांतर केलं जातं, असं सामुदायिक धर्मांतरही केलं जातं. हॉलमध्येच हे होतं असं नाही, काही जण एका समारंभासाठी बोलवतात, सभेसाठी बोलवतात आणि या सभेचा हा छुपा अजेंडा करून एका अनेक जणांचं म्हणजे हजारो जणांचं हे सामुदायिक धर्मांतर करतात. तर सामुदायिक धर्मांतर असू शकतं किंवा एका व्यक्तीचं धर्मांतर असू शकतं दुसऱ्या धर्मामध्ये. आणि हे होऊ नये यासाठी राजस्थान सरकारने 2 दिवसांपूर्वी एक कायदा मंजूर केला त्यांच्या मंत्रिमंडळात. हे विधेयक जे आहे ह्याचा कायदा होण्यासाठी त्यांचं अधिवेशन होईल आणि त्या अधिवेशनात ते मंजूर झाल्यावर त्याचा कायदा होईल. जे विधेयक मंजूर केलेलं आहे राजस्थान सरकारने, त्याच्यात तरतूद काय आहे? तर तरतूद अशी आहे की एखाद्या माणसाला फसवून किंवा त्याच्यावर दबाव टाकून त्याची बळजबरीने त्याचं जर धर्मांतर केलं तर धर्मांतर करणाऱ्या माणसाला 1 वर्षापासून 3 वर्षापासून पर्यंत कैदेची शिक्षा होऊ शकते. जर 3 वर्षाची कैदा भोगून हा माणूस बाहेर आला आणि त्यांनी पुन्हा हा प्रयत्न केला तर ही शिक्षा आणखीन वर्षांसाठी पुन्हा त्या माणसाला होऊ शकते. दुसरं, जर एखाद्या व्यक्तीने किंवा एखाद्या संस्थेने, संस्थाही असू शकते, जर सामूहिक लोकांना एकत्र बोलवून एखाद्या हॉलमध्ये म्हणा, एखाद्या सभेसाठी म्हणा किंवा आणि फसवून किंवा बळजबरीने जर एखाद्या सामूहिकपणे अनेक लोकांचं जर धर्मांतर केलं तर अशा संस्थेवरती कारवाई होते, त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन रद्द केलं जाईल आणि ज्या व्यक्तींनी हे आयोजन केलेलं आहे त्यांना 10 वर्षापर्यंत कैदेची शिक्षा होऊ शकते. आणखी त्यावेळेसच हे लक्षात ठेवा की हे बळजबरीने केलेलं किंवा फसवून केलेलं धर्मांतर आहे, याला शिक्षा होते. जर ऐच्छिक एखाद्याला धर्मांतर करायचं असेल तर आता एक आणखीन काळजी घेतली अशी जाते की जर एखाद्याला ऐच्छिक स्वतःच धर्मांतर करायचं असेल, त्याला कोणीही फसवत नसेल, त्याला कोणीही बळजबरी करत नसेल, त्याला स्वतःहून धर्मांतर करायचं असेल तर त्याला मॅजिस्ट्रेटकडे जायला लागतं, त्याला एक निवेदन द्यायला लागतं 60 दिवस आधी.
त्याच्यानंतर तो जी धर्मांतर करणार आहे त्याची चौकशी केली जाते आणि त्याच्यावर काही बळजबरी होत नाही आहे ना, त्याच्यावर दबाव येत नाही ना, त्याला कुठली लाच दाखवली जात नाही आहे ना, हे सर्व बघितलं जातं. आणि मग हे जे मॅजिस्ट्रेट असतात, न्यायदंडाधिकारी, ते अशा धर्मांतराला परवानगी देतात. अशी जर परवानगी मिळाली तर 60 दिवसांनी हा माणूस धर्मांतर करू शकतो. कारण मग ह्या धर्मांतरात बळजबरी नाही, ह्या धर्मांतरात लालच दाखवलेले नाही, हे त्या मॅजिस्ट्रेट आहे तो खात्री करून घेतलेली असते. पण जर बळजबरीने धर्मांतर केलं गेलं एखाद्या व्यक्तीचं किंवा एखाद्या समुदायाचं, किंवा लालच दाखवून की बाबा मी तुम्हाला इतके पैसे देणार, हे देणार, तुम्हाला तुमच्या आणखीन काही कामं करणार आर्थिक, असं लालच दाखवून जर धर्मांतर केलेलं असेल तर राजस्थानने जे हे विधेयक आणलेलं आहे त्या विधेयकानुसार 1 वर्षापासून 10 वर्षापर्यंत कैदेची शिक्षा आहे, दंडही आहे, 50,000 पासून त्याला रुपयांपासून त्याला दंडही होतो. हा कायदा, धर्मांतर विरोधी कायदा हा अतिशय महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रात अद्याप असा कुठलाही कायदा झालेला नाही. आणि किंबहुना गेले काही वर्ष, म्हणजे तुम्ही लव जिहाद हे ऐकलं असेल, लव जिहादच्या बाबतीत अनेक मोर्चे काढण्यात आले आणि 23 साली जेव्हा अधिवेशन झालं तेव्हा हा मुद्दा अधिवेशनात पण मांडला गेला आणि तेव्हा देवेंद्र फडणवीसजी यांनी सांगितलं की असा कायदा आम्ही करण्याचा आमचा विचार आहे, असा कायदा आम्ही जरूर करू ज्याच्यात बळजबरीने किंवा लालच दाखवून केलेलं धर्मांतर हे होता कामा नये, हे बेकायदा ठरवलं जाईल. पण महाराष्ट्रात अद्याप हा कायदा झालेला नाही. आता हे सगळं बघून ऐकून तुम्हाला असं वाटेल की राजस्थान हे पहिलंच राज्य असेल की ज्यांनी धर्मांतर विरोधी कायदा केलेला आहे. पण तुम्हाला आश्चर्य वाटेल की पहिला धर्मांतर विरोधी कायदा म्हणजे धर्मांतर बळजबरीचं आणि लालच दाखवून केलेलं धर्मांतर हे बेकायदा ठरवणारा पहिला कायदा हा 1967 साली करण्यात आला भारतात, 1967मध्ये. आणि हे करणारं राज्य होतं ओरिसा. ओडिशा राज्याने, आता त्याला ओडिशा म्हणतात, ओडिशा राज्याने 1967 साली म्हणजे आत्तापासून जवळजवळ 55 का 56 वर्षापूर्वी धर्मांतर विरोधी कायदा केला आणि तो आजही अंमलात आहे ओरिसामध्ये. आणि हा जो कायदा केला तो कायदा राजेंद्र नारायण सिंग देव हे तेव्हा मुख्यमंत्री होते ओडिशाचे, त्यांनी हा कायदा आणला आणि हा मंजूर करून घेतला. हे जे राजेंद्र नारायण सिंग देव होते हे रजपूत राजे होते, पाटण्याचे ते राजे होते. त्याच्यानंतर ते राजकारणात आले, त्याच्यानंतर ते ओडिशाचे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्या पक्षाचं नाव होतं स्वतंत्र पक्ष.
तर स्वतंत्र पक्ष हा 1967 साली ओडिसामध्ये सत्तेवर आला आणि कुठल्या पक्षाला पराभूत करून आला तो? तर त्यांनी काँग्रेसचं सरकार पराभूत केलं. काँग्रेसचं सरकार पराभूत केलं आणि राजेंद्र नारायण सिंग देव यांचा स्वतंत्र पक्ष हा ओडिसामध्ये सत्तेवर आला. आणि सत्तेवर आल्यानंतर त्यांनी 1967 साली, म्हणजे भारतात हा पहिला धर्मांतर विरोधी कायदा हा कोणी केला असेल तर 1967 साली हा कायदा ओडिशामध्ये अंमलात आला. त्याच्यानंतर अशी 10 राज्य झाली. राजस्थानच्या आधी 10 राज्यात धर्मांतर विरोधी कायदा आहे आपल्या भारतात. 1978मध्ये अरुणाचल प्रदेशने हा कायदा केला, म्हणजे आपले सेव्हन सिस्टर्समध्ये अरुणाचल प्रदेशने कायदा केला. त्या कायद्यामध्ये 2 वर्षांची शिक्षा ठेवली, कैदेची शिक्षा ठेवली. त्याच्यानंतर 2006मध्ये छत्तीसगडने हा धर्मांतर विरोधी कायदा केला आणि त्यांनी 3 वर्ष कैदेची शिक्षा ठेवली. त्याच्यानंतर 2017मध्ये झारखंडने हा कायदा केला, त्यांनी पण 3 वर्षाची शिक्षा ठेवली. धर्मांतर विरोधी कायदा आणला झारखंडने आणि धर्मांतर बळजबरीने केलं, लालूच दाखवून केलं, फसवून केलं, तर 3 वर्षाची सजा ठेवली. त्याच्यानंतर 2018 आलं. 2018मध्ये उत्तराखंड राज्याने धर्मांतर विरोधी कायदा केला. त्यांनी मात्र ही 3 वर्षाची शिक्षा वाढवली कैदेची आणि 5 वर्षाची केली शिक्षा. त्याच्यानंतर 2020मध्ये कर्नाटक सरकारने हा कायदा आणला, धर्मांतर विरोधी कायदा. आणि कर्नाटक सरकारने हा कायदा आणला आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगते, त्याच्यानंतर काँग्रेसचं सरकार आलं काही काळ कर्नाटकमध्ये आणि त्यांनी अशी पण चर्चा तेव्हा सुरू झाली होती की हा धर्मांतर विरोधी कायदा हा जो मंजूर करण्यात आलेला आहे तत्कालीन भाजप सरकारने, तो कायदा आपण रद्द करू, अशी पण चर्चा झाली कर्नाटकमध्ये. त्याच्यानंतर 2021 आलं. 2021मध्ये उत्तर प्रदेशात कायदा मंजूर झाला. त्याच्यानंतर मध्य प्रदेशात हा कायदा मंजूर झाला. 2022 आलं. 2022मध्ये हरियाणात हा कायदा मंजूर झाला. हिमाचल प्रदेशात हा कायदा मंजूर झाला. त्यामुळे धर्मांतर विरोधी कायदा हा ह्याआधी 1967ला पहिल्यांदा ओरिसाने केला. ओरिसा, अरुणाचल, छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंड, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, हिमाचल या सगळ्या राज्यांनी हा कायदा आणलेला आहे. आणि ओडिशांनी जेव्हा पहिला कायदा आणला तेव्हा 1 वर्ष कैदेची शिक्षा होती. तेव्हापासून आत्तापर्यंत 3 वर्ष कैदेची, 5 वर्ष कैदेची ही शिक्षा करण्यात आली.
आणि आता 2 दिवसापूर्वी राजस्थान सरकारने हा कायदा आणला आणि त्यांनी 3 वर्ष कैदेची शिक्षा, समूहाने केलं तर 10 वर्ष कैदेची शिक्षा ठेवलेली आहे. आणि जर स्वतःहून धर्मांतर करायचं असेल तर 60 दिवस आधी अप्लाय करायचं की बाबा मी स्वेच्छेने मला करायचं आहे, आणि त्यांना जर खरंच वाटलं की हे स्वेच्छेने आहे तर त्यांना ते मंजुरी देतात. आता आपला महाराष्ट्र राहिलेला आहे अजून. 11 राज्य झाली भारतातली ज्यांनी धर्मांतर विरोधी कायदा आणला आणि तो आज अंमलात आहे, ज्याला कैदेची शिक्षा आहे, ज्याला दंडाची शिक्षा आहे. आता महाराष्ट्र सरकार राहिलेलं आहे. महाराष्ट्रात हा कायदा कधी येतो आपण बघायचं. महाराष्ट्रात आता लवकरच नवीन सरकार येईल आणि नवीन सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात हा धर्मांतर विरोधी कायदा हा मंजूर होतो का बघायचं, जो एका व्यक्तीच्या विरोधात पण असू शकतो. एखादी संस्था धर्मांतर घडवून आणते, तुम्हाला माहिती आहे अनेक घटना घडलेल्या आहेत. त्या संस्थेच्या विरोधात त्यांचं रजिस्ट्रेशन रद्द करणारा असू शकतो. म्हणजे आपल्याला ह्या 11 राज्यांचा जर आपण अभ्यास केला आणि त्याचा एक मसुदा तयार केला तर आपल्या महाराष्ट्र सरकारला आता बऱ्यापैकी सोपं आहे हा कायदा करणं, कारण आपल्या आधी केलेला आहे 11 राज्यांनी. त्यामुळे आता आपलं जे नवीन सरकार येतं आहे ते धर्मांतर विरोधी कायदा हा कायदा करते की नाही याकडे तुम्ही आणि आम्ही आपण लक्ष ठेवूया. धन्यवाद. जय हिंद.